वसतिगृह चालकाकडे तक्रार करूनही या गंभीर प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. चपात्या कच्च्या, निकृष्ट धान्य, तेल, सडलेला भाजीपाला हे वापरून विद्यार्थ्यांना जेवण मिळत असल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वारंवार तक्रार करून देखील वसतिगृह चालक विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकत नाही. या वसतिगृहात जवळपास सत्तर विद्यार्थी आहेत. बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास या सर्व विद्यार्थ्यांनी जेवणावरती बहिष्कार टाकत वसतिगृह इमारतीच्या खाली जमा झाले. वसतिगृह चालकाकडे तक्रार केली, मात्र मी बाहेर गावी आहे असे सांगून त्यांनी वेळ मारून नेली. मात्र गावातील काही नागरिक आणि पत्रकारांनी किचनमध्ये जाऊन पाहणी केली असता किचनमध्ये सडलेला भाजीपाला, निकृष्ट धान्य, तेल, कच्च्या पोळ्या स्पष्टपणे दिसून आल्या.
नाही, कोणत्या वर्गाला आहे?
I T I.
I T आयला आहे.
हो.
केव्हापासून इथं?
केव्हापासून आता दोन वर्ष व्हायला सहा महिने बाकी, म्हणजे दीड वर्षापासून आहे मी इथं जवळपास.
हां, तर आता तुमची जेवणाची अडचण काय नेमकी?
आता दोन महिन्यापासून आम्हाला कच्च्या पोळ्या भेटायला भेटते इथं. आम्ही सरला बी सांगितलं एक दोन बार, आणि सर बी नुसतं मजाक करते, नाटकं करते.
हं,
तुमचा कॉलेजचा टायमिंग किती आहे? सरला म्हणलं आज येऊन पाहा, तर ते म्हणे मला यायला दोन घंटे लागतात. त्यांना म्हणलं दोन घंटे होस्तोवर आम्ही जेवत नाही.
हं,
तर सर म्हणे आता जमणारच नाही ना असं तसं.
हं,
दरबारचे जे नाटके झालेले त्याने एक आचार लावला, तो आचार बी सुट्ट्या मारतो, त्याला दोन महिने पेमेंट भेटलेलं नाही म्हणतो तो डायरेक्ट डायरेक्ट.
हं. हां.
आणि यांना चपात्याला तेल नाही राहत यांच्या कधी.
हं,
आणि यांना विचारलं तेल आहे का, हे म्हणते पंधरा दिवसाला तेल संपत. यांचं तेल बी संपत, चपात्याला तेल नाही राहत.
हं, हं.
तूप बी आम्हाला कधी भेटलं नाही, आम्हाला एक बारच तूप दिलं आहे फक्त, तूप बी भेटलं नाही. आणि तूप किलोने रोज येते.
बरं, जेवणाची हे कशी आहे तुमची?
जेवणाची परिस्थिती फार वाईट आहे.
शेड्यूल कसं आहे ते सांगा. शेड्यूल सकाळपासून.
शेड्यूल कसं आहे जेवणाचं?
सकाळी नाश्ता आहे साडेसातला, नऊला जेवण आहे आणि संध्याकाळी सात सातला जेवण भेटतं आम्हाला. आणि दूध भेटत.
बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळते पण जेवण व्यवस्थित मिळत नाही.
जेवण टायमावर फळं बिस्किटं काहीच मिळत नाही टायमावर. आणि हे तेल असं, हा रोज हे असं काळं एकदम तेल असं आहे. हे बघ असं डायरेक्ट हे गंज लागलेलं थर डायरेक्ट.
एक मिनिट हा. एक वसतिगृहाचं नाव काय तुमच्या?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह.
हां.
इथे जेवण चांगलं होत नाही आहे, चपात्या खराब भेटत आहे.
हां. हां.
इथं भाजी पण दोन महिने झाली चांगली होत नाही.
हां.
सगळं आम्ही साहेबांना सांगितलं का ते म्हणजे पाहू उद्या करू, आज करू, पण भाज्या बरोबर होत नाही.
कधीपासून चालू आहे?
दोन तीन महिने होत आले.
या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तथा पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वसतिगृह चालकाची तक्रार करणार असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan.